नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन याबद्दल. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. याला नारळी पौर्णिमा किंवा राखी पौर्णिमा असे देखील म्हणतात. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या सुखी दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ या दिवशी बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन हा सण हिंदू धर्मातील महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. पण रक्षाबंधन या सणाची सुरुवात कशी झाली हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग आज आपण जाणून घेऊयात. धार्मिक कथेनुसार पूर्वी देवदानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचे काही चालत नसत. दानवांचा राजा वृत्रासूर याने देवांचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शची हिने विष्णूकडून मिळालेला दोरा म्हणजे राखी इंद्राच्या हाताला बांधला. त्या दोऱ्याच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळेल अशी तिची श्रद्धा होती. इंद्राचा विजय झाला आणि त्याचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली असे सांगितले जाते. एका पौराणिक कथेनुसार असेही म्हटले जाते की महाभारताच्या युद्धापूर्वी भगवान कृष्णाने राजा शिशुपालाला सुदर्शन चक्राने 100 शिव्या दिल्यामुळे ठार मारले होते. त्यामुळे त्याच्या बोटातून रक्त वाहू लागले आणि तिथे असलेल्या द्रौपदीने तिच्या साडीचा एक तुकडा फाडून कृष्णाच्या बोटाला बांधला. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीला प्रत्येक संकटातून वाचवण्याचे वचन दिले. तेव्हापासून रक्षाबंधन या सणाला सुरुवात झाली असे म्हणतात. रक्षाबंधनच्या दिवशी राखी हातावर बांधण्यामागे एक शास्त्र असल्याचे सांगण्यात येते. रक्षाबंधनच्या दिवशी यमलहरींचे प्रमाण अधिक असते. यमलहरी या पुरुषांच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात गतिमान होतात असा समज आहे. त्यामुळे या यमलहरी चालू झाल्या की सूर्यनाडी जागृत होऊन त्यांच्या जीवाला त्रास होतो. त्याचवेळी राखीचा धागा बांधून या यमलहरींना बंधन घालण्याचे काम बहिणी करतात असे मानले जाते. म्हणजेच सूर्यनाडीला शांत करण्याचे काम बहिणी करतात. एका अर्थी बहिणी आपल्या भावाच्या जीवाचे रक्षण करतात.
कधी कधी बहीण मोठीही असते, ती भावाचेही रक्षण करते आणि स्वतःचेही रक्षण करू शकते. तरीही तिचा भावावर असणारा विश्वास या राखीमधून दिसतो. यामध्ये तिचा तिच्या भावाच्या कर्तृत्वावर जास्त विश्वास असतो आणि हेच नात्यातील आपलेपण जपण्यासाठी राखी पौर्णिमा साजरी करण्यात येते. येत्या 19 ऑगस्टला सोमवारी रक्षाबंधन आहे. यावर्षी रक्षाबंधनला भद्राची सावली आणि राहूकाळ देखील आहे. श्रावण पौर्णिमा ही 18 ऑगस्टला उत्तर रात्री 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होत आहे. ते सोमवार 19 ऑगस्टला रात्री 11:55पर्यंत असणार आहे. यावर्षी रक्षाबंधनला भद्राची सावली आहे. धार्मिक मान्यतेनुसार भद्राची छाया असेल तर त्या काळात रक्षाबंधन साजरे केले जात नाही, म्हणजेच राखी बांधली जात नाही, कारण भद्राकाळ हा अशुभ मानला जातो. पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्राकाळ असतो. याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. 19 ऑगस्टला विष्टीकरण आहे आणि विष्टीकरणाची सांगता 19 ऑगस्टला दुपारी 1:32ला होते. भद्रा ही भगवान सूर्य आणि त्यांची पत्नी छाया यांची मुलगी आहे. तसेच भद्रा ही शनिदेवाची बहीण देखील आहे. भद्रा काळात राखी बांधली जात नाही, कारण लंकेचा राजा रावण याला त्याच्या बहिणीने भद्रा काळात राखी बांधली होती. त्यावेळी त्याचे सर्व काही संपलं होतं असे म्हणतात. त्यामुळे भद्रा काळात राखी बांधली जात नाही. दुसरे असे की भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे. शनिदेवाप्रमाणेच भद्राचा स्वभावही उग्र आहे. भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला होता. जो कोणी भद्रा काळात शुभ कार्य करेल त्याला त्यात यश मिळणार नाही. राहू काळातही शुभ कार्य केले जात नाही. म्हणून भद्रा काळात आणि राहू काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. भद्राची सुरुवात ही 19 ऑगस्टला पहाटे 3 वाजल्यापासून दुपारी 1:34पर्यंत भद्राकाळ असणार आहे. तसेच 19 ऑगस्टला राहूकाळ हा दुपारी 12:30 ते 2पर्यंत असणार आहे. त्यामुळे भद्राकाळ व राहू काळात राखी बांधू नये. 19 ऑगस्टला दुपारी 2 नंतर संध्याकाळपर्यंत कधीही राखी बांधू शकता. भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा, अतूट प्रेमाचा हा सण आहे. या नात्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.